देवाची वाट पाहिली आपण, संतांचीही वाट पाहिली. आता आपण देवाची वाट पाहू. देवाला काय आवडते, देवाला काय आवडते हे पाहिल्या अगोदर देव किती आहेत हे आपणास पाहावं लागेल. आणि त्या प्रत्येक देवाची काय काय आवड आहे हे आपणास पाहावं लागेल. विठाला, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण किती देव आहेत असा जर प्रश्न केला तर उत्तर मिळते की आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण 33 कोटी देव आहेत. किती देव आहेत? 33 कोटी देव आहेत. साधू संत देखील सांगतात. 33 कोटी देवाचा
33 कोटी देव चामुंडा 8 कोटी भैरव. संत तुकाराम महाराजांचे बंधू संत कान्होपाराय यांनीही 33 कोटी देव सांगितलेले आहेत. संत एकनाथ महाराज म्हणतात, नक्षत्र घालून नवग्रहासहित 33 कोटी देव दविले ब्रह्मा विष्णू संत. संत नामदेव महाराज 33 कोटी देवांचा उल्लेख करतात. नामदेव 33 कोटी देव मिळाले आवडी पाहावया हे स्वर्ग सुखाचे. आणि तसेच आपले ज्ञानेश्वर महाराज हेही 33 कोटी देवांचा उल्लेख करतात. तो नित्य काळ पंढरी आणि देव 33 कोटी वृक्ष झाले निरंतरी उद्धार कळावे आखराचा. असे सर्व साधू संत यांनी 33 कोटी देव सांगितलेले आहेत. पण मला त्या 33 कोटी देवाचे नाव माहिती नाही. ते 33 कोटी देव मी कधी पाहिलेलेही नाही. त्या 33 कोटी देवांना मी कधी बोललेलेही नाही, पण त्या 33 कोटी देवांपैकी 3 देवांना मी पाहिलेली आहे. त्या 3 देवांना मी बोललेले सुद्धा आहे, त्या 3 देवांना मी भेटलेले सुद्धा आहे. तुम्हाला कोणते ते 3 देव, कोणते ते 3 देव, कोणते ते 3 देव तर सांगते, ध्यान देऊ नाही का. एक देव म्हणजे माझी आई आणि दुसरा देव म्हणजे माझा बाप आणि तिसरा देव म्हणजे माझे गुरु. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुना साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मातृदेव भव म्हणजे आई देव आहे, पितृदेव भव म्हणजे पिता देव आहे, आचार्य देव भव म्हणजे गुरुदेव आहे. माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, गणपतीला जे आवडते ते केलं नाही तरी हरकत नाही, एक वेळेस गणपतीचे मन दुखवले तरी हरकत नाही, पांडुरंगाला जे आवडते ते केलं नाही तरी हरकत नाही, एक वेळेस पांडुरंगाचे मन दुखवले तरी हरकत नाही, खंडोबाला जे आवडते ते केलं नाही तरी हरकत नाही, एक वेळेस खंडोबाचे मन दुखवले तरी हरकत नाही, रामाला जे आवडते ते केलं नाही तरी हरकत नाही, एक वेळेस रामाचे मन दुखवले तरी हरकत नाही. पण आई वडिलांना जे आवडतं ते केल्याशिवाय राहू नका, राहू नका आणि राहूच नका. आणि आई वडिलांचं मन दुखवू नका, दुखवू नका आणि दुखूच नका. एक हिंदी कवी फार सुंदर असं वर्णन करतात.
अपनी जन्नत को खुदा के लिए जो.